अ फोटोवाले आला का तुमच्यामुळे ते बाकीचे मागचे पुढे यायला लागले.
या ठिकाणी भिवरीगावचे माजी सरपंच आणि
सुटला सुटला भिवरीकरांच्या मैदानातील सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत चालवली. 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय दुसऱ्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकर.
या ठिकाणी भिवरीगावचे माजी सरपंच आणि युवा मोर्चाचे पुरंदर तालुका अध्यक्ष दिलीप बाप्पा कटके यांचं या ठिकाणी आगमन झाले. त्यांचंही चरणेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे.
वळवा चला सेमी फायनल 3 वळवा. गावाले बाहेर नाही, इकडे 8 नंबर तास राखीव तास आहे.
ओ चला मधून येणार आहे एक नंबर तास आवले गाड्या सुटून लागा, चला बडा बडा.
सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी मोठे बाबा प्रसन्न, बाबीर प्रसन्न, किरण आंधळे, नाशिक एक्सप्रेस नखऱ्या, Gayatri dairy pharma Malwadi double Maharashtra Kesari, Sonya driver Rameshwari या गाडीचा फायनल साठी 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली.